शौर्य, त्याग आणि देशभक्ती ह्या मूल्यांचे स्मरण करणे ही केवळ औपचारिकता नसून ती प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आहे आणि ह्या जबाबदारीचे पालन गेली जवळपास तीस वर्ष अखंडपणे करत असलेली एक व्यक्ती म्हणजे ठाणे जिल्ह्याचे माहिती आणि जनसंपर्क अधिकारी मनोज सुमन शिवाजी सानप सर यांनी शहीद कॅप्टन विनायक गोरे या एकपात्री नाटिकेच्या माध्यमातून देशभक्तीचा संदेश सतत जिवंत ठेवलाय. या नाटिकेचा पाच हजारावा प्रयोग तेरा सप्टेंबर रोजी सोमय्या महाविद्यालयात रंगला. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी जम्मू काश्मीरच्या सीमेवरती केवळ सत्तावीस वर्षांचे असलेले कॅप्टन विनायक गोरे यांनी शत्रूशी लढताना मातृभूमीसाठी बलिदान दिले. या वीराच्या स्मृतींना वंदन करण्यासाठी त्याच काळात एन सी सी कॅडेट असलेल्या मनोज सानप यांनी दुसऱ्याच दिवशी म्हणजेच सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी आपल्या के जे सोमय्या महाविद्यालयात ही लघुनाटिका प्रथम सादर केली. तेव्हापासून सुरू झालेला हा प्रवास आज पाच हजाराव्या प्रयोगापर्यंत पोचलाय. त्यांनी केलेल्या आजच्या पाच हजाराव्या प्रयोगासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि शिक्षक देखील आवर्जून ह्या प्रयोगासाठी उपस्थित होते आणि त्या सर्वांनीच मनोज सानप यांनी सादर केलेल्या ह्या नाटिकेचे कौतुक केले.
मुझे मत पकड़ो, मेरी मेरी भारत माता को बचाओ, भारत माता की जय.